आई चाल, मी चालले. आओ येते म्हटलं जाऊन.
हा, कुठे जाते बेटा तू?
ते मैत्रिणी बोलवले पपसाठी, संध्याकाळपर्यंत येते मी.
ये जाऊन तू.
हा चाल.
अय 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 कुठं हे काय
आईला सांगेल ना कुठं.
काय सांगितलं आहे ना?
ये म्हणजे फिरून.
कुठं?
हं?
हां, आणि असे कपडे घालून?
पपला चालली. हं? जाऊ दे आता, काही चांगलं आहे दुनियात, फॅशनच चालू आहे.
अरे काय फॅशन, सगळे वाट लावली तुम्ही माझे.
हा, काय वाट लावली बाबू तुला?
काय हे अशी कोणची फॅशन आहे मग
एवढी बायको चांगली करून आणली ना मी.
मग
हे अशी
हा, आता काय,
किती लोक राहते, मी थोडीच राहते तशी.
लोक दिसायला चांगले म्हणजे आता बिना कपड्याचे हे करायचं का मग?
आता चांगली दिसायला. बस चांगली.
चांगले दिसायला आता
जाऊ दे, तू पण म्हणा चांगली माझी बायको जाते, लोक काही बोलू काही बोलू.
लोक नाव ठेवून राहिले ना.
लोक नाव ठेवते त्यांना म्हणा तुमच्या घरी बसा, माझी बायकोला मला पटतं म्हणा, माझ्या आईला पटतं. हं?
तुला नाही बोलणार लोक, मला बोलतील ना उद्या.
हा, मला बोलतील ते मी बोलल त्यांना. जाऊ दे आता एवढ्या टायमाला.
तुला नाही बोलणार, मला बोलतील लोक. मला हिंडणं लागत चार चौकात. तू काय घरात बसेल राहते मग?
ते तुझं बरोबर आहे, तुझं बरोबर आहे, पण जाऊ दे, पो तिची मैत्रीण येऊ राहिली.
मग मैत्रिणी राहिले असं थोडं आहे. माझे मित्र आहेत, मी काय असंच करतो का मग?
जाऊ दे आता, येऊ दे पपला जाऊन.
पपला वा वा वा, जायचं नाही अजिबात, काही नाही,
हा हा.
माझी मैत्रीण आली खालून.
काय संबंध नाही इथं, बस चल. पब बीप काय नाही बाई, चल बस.
लग्न अगं मीच आहे, स्वतःचं आयुष्य खराब केलंय. तुमच्या आईला बोला, माझ्या आईला बोलवते, मी काही राहत नाही इथं. बोलवा.
म्हणजे तो तुझ्या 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 मनासारखं वागायचं का तुला?
मग हे काय कपड्यांमध्ये काय आहे? सगळेच घालता, मी थोडी घातले. बोलवा माझ्या मैत्रिणीला, विचारू का?
काय संबंध तुझ्या मैत्रिणीचा, काय संबंध नाही, तिला बोलायचं नाही, काहीच नाही इकडं.
तुम्ही मला फारकत दाखव, जाऊ द्या.
गपचीप आपल्या घरात बसायचं.
नाही नाही, मी असं नाही राहणार, अशी बांधेल नाही राहणार.
तुला घरात काय कमी आहे का
कमी म्हणजे सगळं घरातच पाहिजे, बाहेर नाही पाहिजे का काही?
मग? बाहेर काय तुला कमी काय पडतंय का घरात?
लोक जग दुनिया पहा तुम्ही जाऊ, तुमच्या मित्रांना विचार, तुमच्या बायका अशा राहता का नाही?
अशा नाही माझ्या मित्राच्या बायका एवढ्या नाही, हाफ कपड्यावर नाही जाते
हा राहता राहता त्या, ते तुम्हाला सांगूनच राहणार आहे. त्यांना विचारा, त्यांचे स्टेटस वगैरे बघते मी.
बाहेर, बाहेर नाही अशा हिंडत त्या.
हा अशा नाही फिरते, सगळे फिरता, सगळ्यांना चालतं. तुम्हाला चांगलं असं चालत नाही.
मला नाव ठेवून राहिले माहिती आहे का मित्र?
कोण ठेवलं? कोणी ठेवलं?
मग मित्र लोक
तुमच्या आईला चालतं, तुमच्या सगळ्यांना चालतं, परिवाराला, आणि तुम्हालाच काय त्याचं दुःख आहे कडू?
आईला चालन, मला चालणार नाही.
आईला असं थोडी, आईचं पण चालतं.
मला मित्र विचारते ना बाहेर, मित्रांमध्ये हिंडणं लागायचं.
मित्रांना सांगा ना, माझी बायको राहते तशी पहिल्यापासून, ते फॅमिली सगळे तसेच राहता.
हां, त्या दिवशी परती भाऊ भेटले होते, म्हणे काय तुझी बायको हिंडते म्हणे, ते गॉगल काय, ते कपडे काय.
बोलते ना प्रदीप भाऊला, तुमची बायको नाही फिरत का?
मग
हे काय नवीन नाटक? असं नाही राहायचं, तसं नाही राहायचं का?
या
तुमच्या म्हणण्याने सगळं राहायचं का? मी जाणार आहे, मी पपला, मी पपला जाणार आहे.
आणि मग लग्न केलं आहे ना मी.
तुम्हाला येऊ वाटलं तुम्ही चला.
पब बिपला काय जायचं नाही, काय नाही, शांत बसायचं इथं, शांत बसायचं, काय जायचं नाही कुठं.
हात सोडावा माझा. हे काय जाणार आहे मी, मी जाणार आहे.
पबला जाऊन म्हणजे तू दारू वगैरे पिते वाटतं.
कधी बघितलं दारू प्याताने मला?
मग पबला कायला जात्या
दारूच नाही पिती तिथं, जेवण वगैरे पण राहतं.
ना? पबमध्ये मला माहिती आहे काय चालतं काय नाही, तिथं सगळं चालतं, दारू पित्या, डान्स करत्या. को आम्ही काय असे बाहेर जाऊन पितो का, घरात आणून पितो ना.
दारू नॉर्मल तुम्ही पेता, मग मी तुमच्यासोबत घरात बसू का प्यायला?
हां, बसू आपण दोघं.
हा म्हणजे हे पटल तुमच्यासोबत घरात पिलेली पटल, बाहेर पिलेली नाही पटणार.
मग आपण नवरा बायको ना काही करू नका घरामध्ये.
असं थोडी आहे. मग नवरा बायको चला माझ्यासोबत, घाला कपडे, आपण जाऊ फिरून येऊ थोडं पबमध्ये जाऊ.
मग नाही नाही, आपण इथंच बरं आहे.
मी तर नाही पेणार घरात.
आज घरातच पार्टी करू आपण.
नाही नाही घरात नाही, म्हणजे घरात पार्टी चालतं. बोला तुमच्या आईला, सांगते मी की हे म्हणता घरात आपण दोघं सोबत पिऊ, मग तेव्हा नाही तुम्हाला लोक नावं ठेवते, तुमचे मित्र नावं ठेवते.
हां मग बरोबर आहे.
बोलवा ते सुधीर भाऊला.
बोलू आपण नंतर. काय आता बाहेर जायला तो
नाही नाही आत्ताच बोलवा. नाही मी मला पपला जायचंय, मस्त तिथं थोडासा डान्स करल, हां तसं फिरल.
पपला बिपला काय नाही जायचं. हां हां असे बापाच्या घरी जात होते का असे?
हां विचारा माझ्या बापाला फोन लाव, माझ्या आईला बोलवा. माझ्या बहिणी कशा राहता बघा.
म्हणजे खानदानच असे का तुमचं?
असंच खानदान म्हणजे केली कशाला तेव्हा नाही तुम्हाला खानदान दिसलं का माझं?
पबला आता मला थोडं माहीत होतं पबला जाते तू डान्स करायला.
अहो बघितलं नाही का माझं खानदान? मुंबईला आलेलं आहे ना कधी?
हां
मुंबईला राहती नाही का? काहीतरी उगा फालतूगिरी करू आहे. भेटू आल्यावर काय ते संध्याकाळी बोलू.
अजिबात काय जायचं नाही काय नाही, बस इथं गपचूप.
मूर्ख आहे का तुम्ही? चाललंय मी, माझ्या मैत्रिणीचा फोन येतोय, मी जाणार आहे.
मग माझं ऐकायचं नाही का तुला?
नाही ऐकणार मी, फारकत घेतली तरी चालेल, संध्याकाळी काय आपण ते बोलू.
ठीक ठीक आहे चालेल, बोलून घ्या तुझ्या आईवडिलांना त्यांना.
चाललंय मी. हे अजिबात हे नाटक करताय
ऐकत आहे तुझ्या तुझ्या आईला बोलव तेव्हाच बाहेर जाऊ दे मी तुला. चल
माझ्या.
आईला बोलून घे मग जा. लाव फोन.
फोन कुठं ठेवला? फोन कुठं ठेवला तुम्ही?
फोन इथंच होता ना पर्समध्ये बाय.
ऐका मी येते, माझ्या मैत्रिणीचा मला चिडा लावू नका, फोन येतोय, मी संध्याकाळी बोलते तुमच्याशी.
ऐकायचं नाही का?
कशाबद्दल ऐकू? हात लावू नका मला, नाही ऐकायचं.
ऐकायचं का नाही? नाही ऐकायचं का तुला?
उगाच डोक्याचं हे करू राहिले सगळं खराब.
बरं ठीक. तुझ्या आईला आणि त्यांना उद्या बोलून घे.
हा बोलून घ्या माझ्या याला.
माझं ऐकायचं नाही ना, फारकत घेऊन टाकू आपण.
हा हा घेऊन टाका, मी पण मोकळी तुम्ही मोकळी, तुम्हाला भेटेल मलाही भेटेल.
हां हां ठीक आहे चालेल.
आणि तुमच्या मित्रांचं ऐका, त्यांच्यावर संसार करा आणि माझ्या मागं येऊ नका.
ठीक आहे चालेल.
जर मला कोणी सांगितलं ना तुझा नवरा आला तर मग सांगते तुम्हाला घरी आल्यावर.
बरं ठीक आहे चालेल. आईला तमाशा झाला आता अवघड. काय ती चड्डी, काय तिचे कपडे, इज्जत घालवेल माझे तर फार गावामध्ये.
कशाला बोलवलं?
काय हे लाड लावले तर सुनाचे.
हं? जाऊ दे, तुला मगाच सांगितलं ना, जाऊ दे.
आपण लोक नावं ठेवून राहिले ना मला.
हा हं? काय नाव ठेवत्या, जाऊ दे, समजून घ्यायचं.
मग
तुला मी मगाच बोलले.
अरे हा पण जवान मग काही करायला लावायचं का?
हा
ते कपडे कसे काय,
हा आता तिला सांगितलं नको जाऊ बाई, त्याला नाही पटत. पण ती म्हणते मैत्रीण येती, जाऊ द्या मला.
मग
हा बा आता मला तिला मन धरणं आहे, तुझं मन धरणं आहे.
काय मैत्रीण येतील काय,
हा हा ती गेली निघून तर तू एकटा पडशील ना.
हे तुझ्या लाडामुळं होऊ राहिले असं.
हा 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 हं?
बघू दुसरी करू ना एखादी, मग काय तिच्यावरच सोनं पडलं काय,
दुसरी प भेटली तर पाहिजे. हा हं?
भेटेल बघू. जाऊ दे, तिचे फारकत घेऊन टाकतो आता मी.
हा फारकत घेतो असं नको करू बाबा.
हां तिच्या आईवडिलांना बोलून घेऊ उद्या आणि फारकत घेऊन टाकू आपण, जाऊ दे.
हा हा हरकत घेतो का?
हां
हां नको, आपल्याला अशी पोर एवढी भेटणार नाही ना चांगली.
हे असे काय कामाचे ते कपडे काय, तिचा अवतार काय,
हा मग लोक मला म्हणते एवढा पोरगा गावंढाळ आणि तुम्हाला सून एवढी भारी कुठून आणली तुम्ही?
मग हे असे दिवे लावून राहिले ना ते मग.
हा हं? जाऊ दे. हा आता एवढा टाईम जाऊ दे, नको एक फारकतीच्या मागं लागू, तिच्या इथं लगेच घेईल.
हा ते म्हणे आधी तुम्ही गरीब आहे, तुम्हाला आम्हाला द्यायची पण नव्हती पोर, हा पण दिली म्हणे माझी एवढी चांगली पोर.
हा, मग जाऊ दे, घेतली ते चालन, जाऊ दे. म्हणजे गरिबीचा असा फायदा घ्यायचा का?
हा असं ते आता असे म्हणून राहिले.
म्हणजे ते पैसेवाले म्हणजे गरिबाचा असा फायदा घ्यायचा का?
बर हा त्यांनी फायदा नाही घ्या घेतला, त्यांनी फायदा जाऊ दे घेऊ दे. आता आपण कशी का ना सांभाळू आता.
हां,
हा बरं का.
बरं ठीक आहे, बघू काय करायचं ते.
हा.
जाय आता, मी करतो मी बरोबर.